Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरातील उड्डाणपूल आणि नाल्यासंदर्भात ही महत्त्वाची अपडेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून 821 कोटी रुपये खर्च करून दोन उड्डाणपूल बांधले जाणार आहेत. या दोन्ही उड्डाणपुलांचे अवॉर्ड जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जाहीर करण्यात आले आहेत. लवकरच उड्डाणपुलाची जागा भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हस्तांतरित करू अशी माहिती महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी दिली. राज्य शासन 70% आणि सोलापूर महापालिकेचा हिस्सा 30% या तत्वावर सोलापूर शहरातील 18 नाल्यांचे तब्बल 98 कोटी रुपये खर्चून होणार रुंदीकरण आणि खोलीकरण. बहुतांश नाल्यावरील अतिक्रमणे काढणे महापालिकेच्या समोर असणार मोठे आव्हान. Solapur शहरातील अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या अप्रोच रोडचे काम मुदत संपली तरीही पूर्ण होईना. आयुक्त घेणार शुक्रवारी आढावा बैठक. सोलापूरच्या शासकीय मेडिकल कॉलेजचे नवे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांची शासनाने केली नियुक्ती. गुन्हेगारी कृत्यामुळे Solapur शहरातील दमाणीनगर येथील ओमकार नलावडे यांच्यावर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केली स्थानबद्धतेची कारवाई. दुपारी 1 वाजता सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरापासून निघाली जगन्नाथ रथयात्रा महोत्सवाची मिरवणूक. व्यंकटेश मंदिरात रथोत्सव मिरवणुकीचा झाला समारोप. Solapur महापालिकेच्या 142 सेवा आता नागरिकांना Maharashtra सेवा अधिनियम अंतर्गत वेळेत द्याव्या लागतील, अन्यथा अधिकाऱ्यांवर होणार कारवाई.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
Solapur शहरातील पाणीपुरवठा 3 दिवसाआड होऊ शकत नाही. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, पाणीपुरवठा विभागाचे व्यंकटेश चौबे यांनाच विचारा. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सकाळी खुडूस येथे झाले गोल रिंगण. आज पालखी वेळापूरला असणार मुक्कामी. तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा या तुकोबांच्या अभंगाप्रमाणे आज संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांनी केला धावा पूर्ण.
संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे आज माळीनगरमध्ये झाले उभे रिंगण. आजचा मुक्काम बोरगावमध्ये. संत मुक्ताई पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुक्यातील वारदवाडी शेंद्री येथे आगमन. भक्तिमय वातावरणात पालखीचे स्वागत.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
आषाढी वारी काळात VIP दर्शन पास दिल्यास कारवाई करणार. पंढरीत सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा इशारा. अनिल परब लिंबू मिरची घेऊन विधान परिषदेत म्हणाले, आदिती तटकरे या माझ्या बहीण आहेत, त्यांच्या सुरक्षिततेसाठी मी ही लिंबू मिरची आणले. झाड तोडल्यास 50,000च्या दंडाचा निर्णय मागे, सुधीर मुनगंटीवार सरकारवर भडकले. कोविड व्हॅक्सिनचा अचानक होणाऱ्या मृत्यूशी संबंध नाही, ICMR आणि NCDCच्या अहवालात पुष्टी. 18 ते 45 वर्ष वयोगटातील लोकांच्या अचानक मृत्यूवरील स्टडी. सांगलीतील अंकली येथे रास्ता रोको आंदोलन केल्याप्रकरणी खासदार विशाल पाटलांसह 50 जणांवर गुन्हा दाखल. शक्तीपीठ महामार्गावरील विरोध भोवला.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
दैनंदिन वापरातील काही वस्तूंवरील GST कमी करण्याचा निर्णय लवकरच जाहीर होणार. टूथपेस्टपासून ते स्वयंपाकघरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तूंच्या किमती होणार कमी. राज्यातील महिला अत्याचाराशी संबंधित 80 हजारांहून अधिक खटले जिल्हा न्यायालयांमध्ये प्रलंबित. चूक झाली असेल तर हजार वेळा माफी मागेन, माझ्या प्रत्येक हाडात शेतकऱ्यांसाठी कणव, बबनराव लोणीकर यांची प्रतिक्रिया. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना एका अवमान प्रकरणात ठोठावली 6 महिने तुरुंगवासाची शिक्षा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.